यमुना दारात बसून खूप वेळ सुरेखाची वाट पाहत होती. तिचं मन अगदी चलबिचल झालं होतं. बऱ्याच वेळाने समोरून तिला सुरेखा येताना दिसते. यमुना पळत सुरेखाकडे जाते आणि विचारते, काय गं बाय, काय आहे त्याच्यात? आई, मी परीक्षा पास झाले. Surekha M P S C परीक्षा पास झालेली असते. यमुना ऐकते आणि तिला काय करू आणि काय नाही असे होते. ती शेजारच्या बायकांना आवाज देते, अगं ए रखमे, हौसा, धुरपे, बघा माझी सून मोठी परीक्षा पास झाली हाय. अगं इकडं या साऱ्याजणी. बायका जम्म जमा होतात. यमुना पळत जाऊन घरातून साखरेचा डब्बा घेऊन येते व सगळ्यांच्या हातावर साखर ठेवू लागते. सुरके, जाव बाय, चहा टाक सगळ्यासनी, म्या आले गावात साखर वाटून. सुरेखा सगळ्यांना बसायला सांगते व आत जाते. तेवढ्यात रखमा यमुनाला म्हणते, अगं यमुने, सून हाय, एवढं डोक्यावर घेणं बरं नवं. यमुना नाक मुरडते व तिच्याकडे दुर्लक्ष करून साखर वाटायला निघून जाते. यमुना कधीही शाळेत न गेलेली, पानगावात राहणारी अत्यंत कष्टाळू बाई. लग्नानंतर काही वर्षातच पतीचे निधन झाले. पदरात एक मुलगा, सदा आणि म्हातारे सासू सासरे यांची जबाबदारी तिच्यावर पडली. तिने सुद्धा खूप जीव लावून सासू सासऱ्यांचा सांभाळ केला. काही वर्षांनी सासू सासरे दोघेही एका पाठोपाठ देवाघरी गेले. यमुना खूप दुःखी झाली, परंतु मुलाकडे बघून धीर धरला आणि मनाशी पक्कं ठरवलं, मुलाला खूप शिकवायचं आणि स्वतःच्या पायावर उभं करायचं. सदा शाळेत जाऊ लागला, परंतु त्याचं र मन शाळेत रमत नसे. यमुनाला त्याची खूप काळजी वाटू लागली. सदाने पास नापास करत करत आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि मग यमुनाने ओळखीने त्याला एका ठिकाणी नोकरीला लावलं. खंडोबा यमुनाचा चुलत भाऊ. त्याने सदासाठी सुरेखाचं स्थळ आणलं. सुरेखा अगदी सोज्वळ, गुणी व लाघवी मुलगी. सदा व सुरेखाचं लग्न झालं. सुरेखाने काही दिवसातच सासूला अगदी आपलंसं केलं होतं. तिच्या येण्याने यमुनाचा बराचसा भार कमी झाला होता. काही महिने काही महिन्याने घरात पाळणा हलला. सुरेखा व सदाला एक गोंडस मुलगी झाली. सगळं अगदी व्यवस्थित चालू होतं, परंतु त्यातच यमुनाच्या संसाराला कुणाची तरी दृष्ट लागली. सदाला गावातील काही लोकांच्या संगतीने दारूचं व्यसन लागलं. सुरेखा व यमुना दोघीही त्याला समजावून सांगत होत्या, पण त्याचं दारूचं व्यसन काही सुटतच नव्हतं. अगदी काही दिवसांनी त्याने नोकरीवर जाणंसुद्धा बंद केलं होतं. सदा दारूच्या पूर्ण आहारी गेला होता. त्याला आता कशाची जाण राहिली नव्हती. अनेक महिने असंच चालू राहिलं आणि शेवटी काळाने घाला घातलाच. दारूच्या नथे नशेतच सदाचा मृत्यू झाला. यमुना व सुरेखावर जणू दुःखाचा डोंगर कोसळला.
घरात लहान लेकरू, त्यात पैशाची चणचण भासू लागली. यमुनाने परत कामावर जाण्याचा निर्णय घेतला. सुरेखाही तिला मदत करत असे. असेच एक दिवस यमुना व सुरेखा दोघी कामावर गेल्या असताना त्यांना सुरेखाच्या शाळेतील शिक्षक भेटले. त्यांनी सहज बोलताना सांगितले की सुरेखा म्हणजे खूप हुशार मुलगी. शाळेत नेहमी पहिल्या तीनात असायची. पण घरची परिस्थिती बेताची आणि त्यात चांगलं स्थळ आलं आणि हुंडा पण द्यावा लागणार नव्हता. त्यामुळे शिक्षण अर्धवट सोडून वडिलांनी लग्न लावून दिलं. यमुना व सुरेखा संध्याकाळी घरी आल्या. यमुना सतत सरांचं बोलणं आठवत होती आणि तिला वाईटही वाटत होतं. आपण खरंच एवढ्या चांगल्या हुशार मुलीचं नुकसान केलं असं तिला वाटत होतं. परंतु जे आपण भोगलं ते सुरेखाच्या वाटेला येऊ नये अशी तिची खूप इच्छा होती. आणि यमुना असाच विचार करत झोपी गेली. सकाळ झाली. सुरेखाला यमुना कुठेच दिसत नव्हती. सुरेखा तिच्या पुढच्या कामाला लागली. यमुना सुरेखाच्या शिक्षकांकडे गेली होती. तिने सरांकडून सगळी माहिती घेतली व तिने ठरवलं होतं की सुरेखाचं शिक्षण पूर्ण करायचं आणि तिला तिच्या पायावर उभं करायचं. सरांना यमुनाचा निर्णय खूप आवडला. त्यांनी यमुनाला सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली. यमुनाने शिक्षकांच्या ओळखीने तालुक्याला सुरेखासाठी अभ्यासिकेची सोय करून घेतली. कारण घरी लहान बाळ अस असल्यामुळे यमुनाला माहीत होतं की घरी काय सुरेखाचा अभ्यास होणार नाही. आणि सुरेखाच्या शिक्षकांनी सुचवलं की तालुक्याच्या ठिकाणी गेली तर अनेक शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचेही मार्गदर्शन मिळेल. दोघींचा दिनक्रम चालू झाला. यमुना पहाटे उठायची आणि स्वतः सर्व स्वयंपाक करून सुरेखाच्या हातात डब्बा देऊन तिला अभ्यासिकेत पाठवायची. सुरेखा सुरेखाला घरातील कामं करण्यास अगदी सक्त मनाई होती. सुरेखा सकाळी सहा वाजता घराबाहेर पडायची व रात्री आठ वाजता घरी यायची. तोपर्यंत घरातील सर्व कामं, मुलांचा सांभाळ यमुना करत असे. सुरेखाच्या शिक्षणासाठी यमुनाने जमीन व आपले दागिने विकले. इकडे सुरेखाचाही छान अभ्यास चालू होता. दोघींनीही अगदी मनाशी ठरवलं होतं, काही झालं तरी आता मागं हटायचं नाही. सुरेखाची परीक्षा झाली, पेपर छान गेले आणि आज सुरेखाच्या परीक्षेचा निकाल लागला होता. सुरेखा पासच नाही तर जिल्ह्यात प्रथम आली होती. यमुना व सुरेखाच्या कष्टाचं सार्थक झालं होतं.
सुरे यमुना गावात साखर वाटून घरी येते. तिला दारात लगबग दिसते. ती बघते तर त्यांच्या घरी सुरेखाची मुलाखत घ्यायला पत्रकार आलेले होते. सुरेखा त्यांना सांगत होती, आज मी जे यश मिळवले ते फक्त आणि फक्त माझ्या सासूबाईंमुळेच. त्यांनी माझ्या शिक्षणासाठी होती नव्हती तेवढी जमीन विकली, अंगावरील सोनं मोडले व मला शिकवलं. सुरेखाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि आईसारखी सासू मिळाली म्हणून तिला अभिमानही वाटत होता. सुरेखाची मुलाखत झाल्यावर पत्रकार यमुनाकडे जातात आणि विचारतात, काय वाटतंय, आज तुमची सून एम पी एस सी परीक्षा पास झाली आहे. तिने या यशाचे पूर्ण श्रेय तुम्हाला दिले आहे आणि तुम्ही तिच्यासाठी तुमचे दागिने व जमीन विकली. तुम्हाला तुमच्या कष्टाचं फळ मिळालं असं वाटतं का? त्यावर यमुना म्हणते, भाऊ, परीक्षा सुरेखा नाय म्या पास झालीये असं वाटतंय. म्या फकस्त तिला होईल तेवढी मदत केली. म्या माई जमीन इकली, दागिने इकले अन सुनेला शिकवलं. आज माझ्याकडं काहीच नाय, पण म्या आज या जगातील सर्वात श्रीमंत बाई हाय. कारण लोक सोनं कमीतेत, पण आज म्या माई सून कमिली हाय. यमुना आपल्या पदराने डोळे पुसते. सुरेखा व यमुना एकमेकींच्या गळ्यात पडतात आणि पत्रकार बातमी देत असतात. खरंच जे एका अडाणी बाईला जमलं ते सुशिक्षित असूनही लोकांना का जमत नाही? कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.